Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा एकदम जाळीदार मऊ लुसलुशीत एकदम छान असा हा ढोकळा बनवलेला आहे. फक्त कुकरमध्ये हा आपण बनवलेला आहे. फक्त वीस मिनिटात बनतो. कुकरमध्ये झटपट असा बनवलेला आहे. कमी साहित्यात झटपट असा बनतो. तुम्हाला जर सकाळच्या घाई गडबडीत बनवायचा असेल तर तुम्ही फक्त वीस मिनिटात असा एकदम मस्त सॉफ्ट अँड स्पॉन्जी असा हा होतो. बघा मस्त झालेला आहे, एकदम जाळीदार असा होतो. तुम्ही बघू शकताय किती एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालेला आहे. एकदम छान असा हा ढोकळा होतो. बघा तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, एकदम छान झालेला आहे. बघा एकदम मस्त असा होतो बघा. आणि कुकरमध्ये बनवलेला आहे आपण. याच्यामध्ये दही, सोडा ना लिंबू सत्व काहीही वापरलेलं नाही. बॅचलरसुद्धा हा ढोकळा सहज बनवू शकतात. मस्त झालेला आहे, तुम्ही एकदा करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे कुकरमध्ये जाळी किंवा तुम्ही अशी या पद्धतीची वाटी ठेवा. माझ्याकडे जाळी नव्हती त्यामुळे मी अशी वाटी ठेवलेली आहे. सर्वप्रथम याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आणि असं जाळी किंवा वाटी ठेवली तर ती थोडीशी उंच ठेवायची, म्हणजे आपण जे याच्यामध्ये भांडं ठेवणार ते पाण्यात बुडणार नाही. आता ही तयारी पहिलंच करून ठेवायची. पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि आपण कुकरमध्ये कुकरच्या भांड्यामध्ये हा आपण ढोकळा बनवणार आहे, त्यामुळे कुकरच्या या भांड्याला छान असं तेल लावून घ्यायचं. ही तयारी पहिलाच करायची, म्हणजे नंतरचा वेळ वाचतो. आता मी कुकरच्या भा मिक्सरच्या भांड्यामध्ये दीड कप इथे थोडंसं दाबून असं बेसन पीठ घ्यायचं. बघा थोडंसं दाबून घ्यायचं आणि इथे मी थोडासा पाव चमचा मीठ घातलेला आहे आणि त्याचबरोबर मी इथे दोन चमचे साखर घालते. बघा या चमच्याने घालते, तुम्ही बघू शकताय पोहे खायचा चमचा असतो त्याने दोन चमचे साखर घेतलेले आहे. आणि इथे दोन ते तीन चिमूट मी हळद घेतलेली आहे. हळद जास्त घालायची नाही. दोन हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत, तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरची घालू शकता. आणि इथे मी दोन चमचे इथे मी चिमूटभर हळद घेतलेली आहे आणि इथे मी दोन चमचे इथे लिंबाचा रस घेतलेला आहे. एक मोठा लिंबू असेल तर त्याचा रससुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. पाण्याचं प्रमाण योग्य असणं गरजेचं आहे. आपण दीड कप इथे बेसन घेतलेलं आहे, त्यासाठी मी एक कप पाणी घेतलेलं आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे. आता हे मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, जास्त पातळ करायचं नाही, एक कपच पाणी घालायचं. हे योग्य प्रमाण आहे. त्यामध्येच आपण लगेचच याच त्याच चमच्याने दोन चमचे मी तेल घातलेलं आहे. तेलामध्ये आपला ढोकळा घशामध्ये खाताना अडकत नाही, मऊ होतो एकदम छान असा. आणि त्यामध्ये मी इथे बघा त्यामध्ये मी एक पॅकेट इनो घातलेला आहे आणि इनो घातल्यानंतर लवकरच लवकरच आपल्याला फक्त असं फेटून घ्यायचं आहे, काही सेकंद फेटायचं आहे. इनो घातल्यानंतर लगेचच फेटायचं आहे. बघू शकताय तुम्ही मिश्रण आपलं दुप्पट झालेलं आहे. छान असं फेटून घ्यायचं काही सेकंद. हे छान असं फेटून झाल्यानंतर लगेचच याला कुकरच्या डब्यामध्ये घ-, घालून घ्यायचं आहे. छान असं बघा तुम्ही बघू शकताय मिश्रण दुप्पट व्हायला लागलेलं आहे आणि छान असे त्याला एकदम बबल्स पण छान यायला लागलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आता हे लगेचच मी कुकरच्या डब्यामध्ये घालून घेणार आहे. त्यामुळे ही तयारी आपल्याला ब-, पहिलंच करून ठेवायची तयारी, म्हणजे आपल्याला असं पटकन घालता येतं याच्यामध्ये मिश्रण. मी सगळं मिश्रण घालून घेतलेलं आहे आणि कुकरचा डबा आपल्याला थोडासा टॅप करून घ्यायचा आहे या पद्धतीने. इथे मी थोडासा टॅप करून घेतलेला आहे बघा. ते हा डबा मी कुकरमध्ये ठेवून देणार आहे बघा. इथे बघा पाणी उकळलेलं ठेवायचं आपल्याला. जो आपण मिश्रण जेव्हा पण याच्यामध्ये ठेवणार तेव्हा पाणी उकळलेलं असावं, म्हणजे छान असा आपला फुलतो. ते झा मी झाकण क-, लावलेलं आहे आणि शिट्टी काढून घेतलेली आहे. आपल्याला वीस मिनटं हा छान असा वाफवून घेतलेला आहे. इथं बघू शकता वीस मिनटं झालेले आहेत आणि मी गॅस इथे बंद करते आणि असंच आपल्याला गॅस बंद करून पाच मिनटं असं याला ठेवून द्यायचं आहे. इथे बघा पाच मिनटं झालेले आहेत. मी आता कुकरचं झाकण काढते बघा. आपण बघूया किती छान असा हा आपला ढोकळा शिजलेला आहे बघा. तुम्ही बघू शकता. आपण चेक करूया. मी इथे चेक करते बघा. इथे बघूया छान असा आपला ढोकळा आतून कसा झाला आहे ते बघू शकताय तुम्ही. छान असा आपला ढोकळा शिजलेला आहे, अजिबात चिकटलेला नाही. याला आपण कुकरमधनं काढून याला पूर्ण पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आता आपला ढोकळा पूर्णपणे थंड होतोय तोपर्यंत आपण याच्यावरचं पण फोडणीसाठी या तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे मी आणि इथे बघा त्यामध्ये पाव चमचा मी मोहरी घातलेली आहे, तीन हिरव्या मिरच्या, सात ते आठ कढीपत्त्याची पाने, दोन चमचे मी इथे साखर घातलेली आहे आणि अर्धा कप पाणी घातलेलं आहे. पाण्याला छान असं उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे आपला ढोकळा छान असा घशामध्ये खाताना अडकत नाही. आणि आपण ही छान अशी उकळी आलेली पाण्याला मी गॅस बंद केलेला आहे. आता आपला हा ढोकळा पूर्णपणे आता थंड झालेला आहे बघा. छान असा पूर्ण थंड झालेला आहे. मी याच्या साईडच्या कडा कडा मोकळ्या करून घेतलेल्या आहे आणि असं याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. असं वरून थोडंसं टॅप करायचं आणि याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे बघा. इथे छान असा आपला ढोकळा बघा शिजलेला आहे. तुम्ही बघू शकताय किती छान अशी जाळी आलेली आहे. मी तुम्हाला दाखवते बघा. मस्त एकदम मऊसूद एकदम छान असा आपला ढोकळा झालेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम जाळीदार आणि एकदम छान असा दिसत आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान असा शिजलेला आहे आणि मस्त झालेला आहे बघा. फक्त वीस मिनिटात हा आपला ढोकळा झालेला आहे, मस्त आणि छान असा झालेला आहे. आपण याला कट करून घेऊया. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये कट करून घेऊ शकता. तुम्हाला कट करताना पण कळत असेल की त्यात हा सॉफ्ट एकदम मस्त झालेला आहे बघा, एकदम छान असा. मी याला चौकोनी पीसमध्ये कट करून घेते.
तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता बघा. या पद्धतीने मी हा पूर्णपणे ढोकळा कट करून घेते बघा. इथे मी या पद्धतीने कट करून घेतलेला आहे बघा. सगळा ढोकळा आपला कट करून झालेला आहे. मी तुम्हाला त्यातला एक पीस काढून दाखवते बघा. एकदम सॉफ्ट अँड स्पॉन्जी एकदम मस्त झालेला आहे. जाळीदार मऊ लुसलुशीत तुम्ही बघू शकता. तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान असा सॉफ्ट अँड स्पॉन्जी असा झालेला आहे बघा. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. झटपट असा हा ढोकळा बनतो. आता फोडणी पण थंड करून घेतलेली आहे मी. यावर छान अशी वरून फोडणी घालून घ्यायची बघा. मस्त अशी लागते बघा छान अशी. आणि मी इथे फोडणी घालून घेते बघा. सगळी फोडणी घालून घ्यायची म्हणजे आपला हा ढोकळा खाताना घशामध्ये अडकत नाही आणि टेस्ट पण एकदम मस्त लागते बघा. मी फोडणी घालून घेतलेली आहे वरून आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. एकदम टेस्टला मस्त होतं बघा. तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा करून बघा. छान असा होतो बघा. झटपट असा हा आपला ढोकळा झालेला आहे बघा मस्त आणि कमी साहित्यात झटपट असा. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तर तुमचा पहिल्याच प्रयत्नात मस्त असा होणार आहे. तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर तो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.